नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. क्रांती लोकसंचलित साधन केंद्र जत व जत पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न. महिला आर्थिक विकास महामंडळ सांगली अंतर्गत क्रांती लोकसंचलित साधन केंद्र जत व जत पोलीस ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त शनिवार दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी जत पोलीस सभागृह येथे कायदेविषयक मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक माननीय श्री सूरज बिजली साहेब, निर्भया पथकाचे प्रमुख गायकवाड मॅडम, महिला दक्षता समिती जत तालुका अध्यक्ष सौ श्रद्धा पाटील शिंदे मॅडम, तालुका विधी समितीच्या माननीय महाडिक मॅडम, माननीय महाजन मॅडम, सी एम आरचे जत तालुका व्यवस्थापक पिराजी तांबे सर, सर्व सहयोगिनी सी आर पी तसेच बचत गटातील महिला उपस्थित होत्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये विविध मान्यवरांचे व महिलांचे सत्कार करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ श्रद्धा शिंदे मॅडम यांनी केले. कार्यक्रमामध्ये कौटुंबिक हिंसाचार कायदा, बालविवाह प्रतिबंध कायदा, अडचणीवेळी कुणाला व कसा संपर्क करावा, पोलीस स्टेशनचे कामकाज कसे चालते, कोर्टाचे कामकाज कसे चालते, सायबर क्राईम बद्दलची सखोल माहिती दिली. मुलांना गुन्हेगारीपासून कसे परावृत्त करावे, ऑनलाईन फसवणूक कशा होतात, ते होऊ नये म्हणून काय काय करावे याबद्दल सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचे आभार कन्याकुमारी बिरादार यांनी मानले. चहापानानंतर कार्यक्रमाची समाप्ती झाली.
एक आई, एक मुलगी, एक पत्नी हे सगळे प्रकारचे आपले नाती निभावत असं असते आणि आपलं जे कार्य आहे ते नेहमीच पार पाडत असते. पुरुषांचं असं असतं, जेव्हा जॉब असेल तेव्हा साहेब म्हणतात, साहेबांचे मी बरेच वेळा ऐकलेत, मला वाटतं तीन चार वेळा झालं साहेबांचे मी बोलणं ऐकलेलं आहे आणि साहेब खूप महिलांचा आदर करतात. आणि असं आहे की महिला फक्त घरकामच नाही करू शकत. पुरुषांचं कसं असतं, घर ड्युटी टू ड्युटी, आलं बायकोनं जेवायला वाढलं, जेवायचं, निघून जायचं. तसं महिलाचं नाही. महिला खूप सक्षम आहेत. महिलांना, ज्या महिला जॉब करतात त्यांना घरचं स्वतःचं बघून मग बाहेरचं काम करतात. म्हणजे महिला किती सक्षम आहेत यातूनच आपल्याला समजतं. आठ मार्च हा आपला बारा म्हणजे तीनशे पासष्ट दिवस हा आठ मार्चच आहे असं समजून आपण महिलांनी आपलं कर्तव्य पूर्ण करायचं आहे. आणि धन्यवाद साहेब. आले आले आपण साहेबांचा सत्कार करायचा राहिला, पण आम्ही साहेबांकडून करून घेतला, त्याबद्दल सॉरी साहेब. साहेबांचा आपण सत्कार घेत आहोत. साहेबांचा सत्कार आपल्या गायकवाड मॅडम करत आहेत.
जागतिक महिला वर्ष म्हणून साजरा केला गेला. मग तेव्हापासून आठ मार्च हा दिवस महिला जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. मग आता एकच दिवस साजरा करण्याची गरज आहे का? वर्षभर आम्ही आपल्या प्रती कृतज्ञ आहोत, पण ते भावना दाखवण्याची, बहीण भावाचं प्रेम कसं असतं, वर्षभर असतंच का नाही? राखीचा एकच दिवस असतो. तसा आजचा दिवस आहे तो जागतिक महिला दिवस. महिलांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर महिला जर नसेल, अर्धांगिनी म्हणतात, पत्नीची अर्धांगिनी, मुलाची आई, भावाची सॉरी पतीची अर्धांगिनी पत्नी, अर्धा बेटर हाफ म्हणतात, इंग्रजीमध्ये बेटर हाफ म्हणतात, नुसता हाफ म्हणत नाही, बेटर हाफ का? अर्धा भाग पण तो इकडच्या भागापेक्षा चांगला भाग, बेटर हाफ. पत्नीला बेटर हाफच म्हणतात का नाही? बेटर का? गुडच्या पेक्षा बेटर चांगलं. ज्यावेळेस दोन इन्सिडेंट किंवा दोन वस्तूमध्ये तुलना होते, एक चांगली असते, एक त्यापेक्षा चांगली असते. एकाला गुड म्हणतात, एकाला बेटर म्हणतात, बेटर हाफ म्हणतात. पत्नी ही बेटर हाफ असते, अर्धांगिनी, पण नुसता अर्धांगिनी नाही, चांगला अर्ध अंग. त्याला मराठीत किंवा हिंदीत शब्द म्हणता येत नाही, इंग्रजीत बेटर हाफ. मुलाची आई असते, भावाची बहीण असते, अजून वड वडिलाची लेक असते, बरेच नाते. तर प्रत्येक पुरुषाच्या जीवनामध्ये महिला ही कुठल्या नाही कुठल्या अँगलनी आहे. महिलेशिवाय पुरुषाचं आयुष्य पूर्ण होत नाही. महिला पुरुषापेक्षा, पुरुष काय करतो, एकच काम करतो, पगार मिळवून आणणे, पैसा मिळवून आणणे, एवढं एकच काम असतं. पण महिला घर सांभाळते, घर सांभाळते त्यावेळेस कुणाला काय पाहिजे, ती चांगली नर्स असते, त्या नवऱ्याच्या आई वडिलांना ची सेवा करणे हे पहिलं काम असतं. नवऱ्याला, कुटुंबाला चांगलं जेवण करून घालणे, चांगली कुक असते, नुसता कुक नसते, चांगली कुक असते, घर चालवते, मॅनेजमेंट, गुड मॅनेजर असते ती.
पैसा कसा दिलेल्या पैशात महिना कसा काढायचा किंवा पुढचं सगळं मॅनेजमेंट, फायनान्शियल मॅनेजमेंट सुद्धा स्त्रीच पाहते. असं स्त्रीचे विविध पैलू आहे, विविध पैलू आहे. सगळ्यांना वात्सल्याने प्रेमाने एकत्र घर बांधून ठेवण्याचं काम स्त्री करते. ज्या घरातली स्त्री व्यवस्थित आहे, त्याला वेगळ्या भाषेत बोललो नाही, व्यवस्थित आहे ते घर कधीही तुटत नाही. बांधून ठेवण्याची कला ही फक्त स्त्रीकडे असते, फक्त स्त्रीकडे असते, म्हणून तिला बेटर हाफ म्हटलं जातं. असे कित्येक गुण महिलांचे आहेत. परमेश्वराने आपल्याला एक प्लस पॉइंट दिला, सहनशीलता. बऱ्याच म्हणजे सहनशीलता आम्हीच का सोसायचं? आई पण ते दुःख जर मानलं तर आम्हीच का सोसायचं? आई पण हे जर मातृत्व हे सौभाग्य मानलं तर त्यात आनंद आहे. मातृत्वात दुःख नाही का? आहे की नाही? आहे. दुःख मानलं तर दुःख आहे, त्यात आनंद मानला तर तुमच्यासारखं सुख नाही, आईसारखं सुख नाही. आई मुलाचं भवितव्य घडवते. मग तिला काय म्हणणार तुम्ही? आईला भवितव्य घडवतच नाही, काय संस्कार करते, भवितव्य घडवते. मुलगा चांगला नोकरीला लागेल. कुठल्या आईची अपेक्षा असते का मुलगा वाईट निघावा? चांगलं तो काय शिकतो हा भाग वेगळा, पण ती भविष्य घडवणारी आहे, भविष्य घडवणारी आहे. हे स्त्रीचे विविध पैलू आहेत, त्यामुळे तिला बेटर हाफ मानलं जाते. पण आजकाल जो मुद्दा आहे, स्त्री आता उमऱ्याच्या बाहेर आली, तिच्या सुरक्षिततेचं काय? समाजामध्ये काही लोकांच्या डोक्यामध्ये अजून स्त्री म्हणजे एक उपभोग्य वस्तू आहे आहे त्यासाठी कायदे आहेत, त्यासाठी आमचं निर्भया पथक आहे, मॅडम आहे. तर आपण महिलांनी या बाबतीत सोशिकता बाळगू नये. इथं अन्याय म्हणेल मी, इथं सहन करायचं नाही. Say dare dare to say no. काही गोष्टींना धाडस करा, नाही म्हणायचं. घरात घरात काही बाबतीत आपल्याकडं जवळच्याच नातेवाईकाकडून लैंगिक अत्याचार केला जातात, तिथं say dare dare to say no, तिथं नाही म्हणण्याची हिंमत महिलांनी दाखवली पाहिजे. हे आज या महिला जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे. दुसरा एक मुद्दा आहे, आपल्या जत तालुक्यामध्ये बालविवाहाचं प्रमाण जास्त, बालविवाहाचं प्रमाण जास्त आहे. कायद्याने कायद्याने अठरा वर्षाची मुलगी झाल्याशिवाय लग्न करू नये, कारण त्याची वैचारिक आणि शारीरिक वाढ झालेली नसते. ती पुढे जाऊन चांगली आई, चांगली कुक, मी मगाशी चांगली फायनान्स ॲडवायझर किंवा मॅनेजमेंट होईल का? जर तिची लग्नापूर्वी जर मॅच्युरिटी बौद्धिक किंवा फिजिकली नसेल तर ह्या गोष्टी होणार नाही. मग पुढचा परिणाम पूर्ण त्या कुटुंबावरती होतो. पूर्ण कुटुंबच तिथून पुढचं जशी प्रगती व्हायला पाहिजे होत नाही. आपण यासाठी मी आपल्याला आवाहन करेन की असं कुठं जर होत असेल बालविवाह तर निश्चित आम्हाला सांगा. निश्चित एक काय नंबर काय आहे तक्रारचा दहा एक्क्याण्णव वरती आपण मोबाईलवरून कंप्लेंट करा, त्याची शहानिशा होईल. कारण आपण बऱ्याच वेळेला असं होतं, अशिक्षितपणामुळं लोक ही मुलगी म्हणजे त्याला जबाबदारी ही म्हणत नाही, जाऊ दे लवकर लग्न करून विषय संपवून टाकू ह्या भावनेतून आई वडील आई वडील तिचं लग्न करतात. तर कृपा करून दहा एक्क्याण्णव नंबरवरती आपण डायल करा, आपल्याला तात्काळ मदत मिळेल. आपलं नावही गुपित ठेवलं जाईल आणि तो बालविवाह रोखला जाईल, पुढचं भवितव्य वाचेल. आता पुरुषांच्या लक्षात आलेलं आहे की महिलांचं महत्व, पण महिलांना महिलांच्याकडूनच त्रास होतो. त्रास सुनेला त्रास देणारे कोण असते? महिलाच आहे, महिलाच आहे. पण जिथं आता कन्सेप्ट बदललेला आहे. पूर्वी सासूला काय म्हणायचे? मामी, आत्या आणि काय काय म्हणायचे. आता आई म्हणतात, मम्मी म्हणतात.
तसं दोघींनीही नातं जपावं. दोघींनी पूर्वी चार मुलं, चार मुली, सहा मुलं, चार मुली अशी संख्या होती. आता एक मुलगा एक मुलगी, त्यामुळं एक गेली तर दुसरी घरात आली. ही हे ज्या सासूनी जपलं संसार सुखाचा होईल. एकच मुलगा असतो, चॉईस नसतो. कुठं जाणार आहे म्हातारपणी? म्हातारपणीचा विचार करा आणि आताच सुनेशी जुळवून घ्या. तर जागतिक महिला दिनानिमित्त आपण महिलांचा सन्मान करतो. वर्षभर आई म्हणून आई म्हणून ती वर्षभर वंदनीयच आहे. पत्नी जरी असेल तर आपल्याकडं मराठीत म्हण आहे, पणी पत्नी ही काय असते? क्षणाची पत्नी आणि अनंत काळची माता असते, जेवायला घालते. आणि आई ही नेहमी वंदनीयच असते. आईची जागा दुसरं कुणीही घेऊ शकत नाही. तर आई हा शब्दच सर्वव्यापी आहे. आई हा शब्द सर्वव्यापी आहे. आई म्हटलं की माणूस हा मग स्त्री असो पुरुष असो भावनिक होणारच. महिलांचं एक अजून हे आहे की आम्हालाच तेवढं आईचं पेटंट आहे. आईवर प्रेम करायचं आम्हाला लेक म्हणून आम्हाला नाही, आम्ही सुद्धा तुमच्या बरोबरचेच हक हकदार आहोत. तर आज या जागतिक महिला दिनानिमित्त आपण सर्व जमला, आम्हाला बोलवलं त्याबद्दल संयोजकांचे आभारी आहे. आता पोलीस स्टेशन तर्फेच हा कार्यक्रम आहे. मॅडम संयोजक आहेत, मॅडमचे आभारी आहे. आपण आलात त्याबद्दल आभार. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
धन्यवाद साहेब. महिला दिनानिमित्त आपण आपल्या सगळ्या महिलांना शुभेच्छा देऊन महिला खूप चांगल्या पद्धतीने आणखी टवटवीत झालेल्या आहेत. आणि साहेबांनी एक पदवी दिलेली आहे की बेटर हाफ. बेटर हाफ म्हणजे एवढी सुंदर की गुडपेक्षा पुढची महिलांना त्यांनी खूप चांगली पदवी दिलेली आहे.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.